आंबेडकरांच्या विचारांची चळवळ बोलते, एक लोकाभिमुख नेतृत्व बोलतंय, खडकवासल्याचा धन्यवाद बोलतोय, सचिन दादा दोडके बोलताय.
नमस्कार. या ठिकाणी महाविकास आघाडीचे एक उमेदवार म्हणून या ठिकाणी प्रचार सभा आयोजित करण्यात आलेली आहे. या सभेमध्ये उपस्थित असलेले आमचे आदरणीय पवार साहेब, आदरणीय व्यासपीठ, या ठिकाणी या एवढा मोठा जन समुदाय या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व धनकडीकर या ठिकाणी उपस्थित आहेत. खडकवासला मतदारसंघातले सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. या नागरिकांचा मनापासून आभार मानतो की तुमच्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थितीमुळे आज खऱ्या अर्थानं पाठबळ वाढल्यागत वाटतं आणि तुमची ही कौतुकाची थाप नक्कीच पुढच्या वीस तारखेला त्या ठिकाणी माझ्या पाठीवर पडेल. आणि साहेबांनी जे आपल्या सर्वांवरती जो विश्वास टाकलाय की या ठिकाणाहून आपला महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी निवडून आणायचा आहे, त्याच्याकरता आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आपण सर्वजण त्या ठिकाणी सक्सेस होऊ असं या ठिकाणी मला खात्री वाटते. या ठिकाणी खऱ्या अर्थानं उमेदवार म्हणून सचिन दोडके उभा नाही आहे, तर साहेब स्वतः उभे आहेत, उद्धवजी ठाकरे स्वतः उभे आहेत, rahul gandhi असतील हे स्वतः उभे आहेत आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला त्या आपल्या महाविकास आघाडीच्या विचारांचा त्या ठिकाणी उमेदवार त्या ठिकाणी निवडून आणायचा आहे म्हणून आपण सगळे एकवटलोय. आणि हे एकवटत असताना एक विचार घेऊन आपण जनतेपुढे जातोय. साहेब, मला सांगायला अभिमान वाटतो की आपला जो कार्यकर्ता आहे, जो आपला पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करतो, तो प्रत्येक नागरिकांच्या मतदारांच्या घरी जात असताना जे नागरिक मनापासून त्यांचं स्वागत करतात आणि त्यांना आपुलकीने घरात घेतात, आपुलकीने त्यांची विचारपूस करत असताना त्यांना मोठ्या आनंदाने त्या ठिकाणी सांगत असतात की आज ह्या वेळेला आम्ही तुमच्याच बरोबर आहोत आणि पहिल्यांदा पण होतो पण आता जास्त प्रमाणामध्ये तुमच्याबरोबर आहे आणि ह्या वेळेची सीट ही खडकवासला मतदारसंघातली शंभर टक्के निवडून येईल असा कॉन्फिडन्स त्या प्रत्येक मतदारांमध्ये वाटतो. आणि त्या ते जे मतदार उत्स्फूर्तपणे आपल्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी सपोर्ट करतात ते पाहून येणारी ही इलेक्शन खूप काही वेगळं करून जाणारी आहे. खडकवासल्यातला एक विकास त्या ठिकाणी आपण घेऊन पुढं चाललोय, एक विचार पुढं घेऊन चाललोय आणि त्या विचारांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकसुद्धा आपल्याबरोबर कार्यकर्ता म्हणून काम करताना आता बघायला मिळतात आहे. आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी संपूर्ण खडकवासला हा महाविकास आघाडीमय झाला आहे आणि आपल्या विचारांच्या बरोबर त्या ठिकाणी ठामपणे उभा राहिला आहे. परंतु हे सगळं सांगत असताना आज या ठिकाणी सभा ही धनकवडी भागात चाललेली आहे आणि उमेदवार म्हणून या ठिकाणी मी जरी भाषण करत असलो तरी माझं अर्ध भाषण थांबून मी माननीय बाळासाहेब धनकवडे यांनी हे भाषण करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
लाल मातीतलं रांगडा नेतृत्व पैलवान बाळाभाऊ धनकवडे बोलतायत. जोरदार टाळ्यांनी स्वागत करू.
आज या ठिकाणी आपले महाविकास आघाडीचे उमेदवार सचिन भाऊ दोडके यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित केलेली आहे. सर्व धनकवडीकरांच्या वतीनं या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक लढवय्या नेते शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित सर्वच मान्यवर बंधू आणि भगिनींनो, खरं तर सचिन भाऊने आता त्याचं भाषण आटोपलं, त्याला म्हटलं होतं मला काही जास्त बोलायचं नाही कारण साहेबांना ऐकायचं आपल्या धनकवडीकरांना, पण भाऊला आणि साहेबांना एकच शब्द देतो. या ठिकाणी विशाल भाऊ आहे, आम्ही सर्वजण महाविकास आघाडीचे जे लोक आहेत की यावेळेस भाऊ धनकवडीतनं जे तुझे पंचवीस हजार पंचवीसशेची जे मत कमी पडलं होतं तर त्याच्या डबल मतदान या धनकवडीकर आणि आम्ही सर्वजण या ठिकाणी कव्हर करून तुला देऊ आणि विजयी करू, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी साहेबांचा सन्मान होतोय. हे समोर घ्यायचं आहे, पोडियम समोर घेतला जातोय. पोडियम समोर घ्या, पोडियम समोर घेतला जातोय. साहेबांचा महासन्मान या ठिकाणी होतोय. प्रीतम गुंड यांच्याकडून हार अर्पण केला जातोय साहेबांना. यानंतर या ठिकाणी साहेबांना मी साहेबांचा महासन्मान. यानंतर मंडळी, राजा को दरबार में हराया नहीं जाता, जंगल में शेर का शिकार किया नहीं जाता, अपनी बराबरी अपने बराबरों वालों से की जाती है, बाप के साथ खेल खेला नहीं जाता. देशाच्या राजकारणातला बाप माणूस, महाराष्ट्राच्या राजकारणातील उभ्या पावसातील सह्याद्री आदरणीय पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांना मी विनंती करतो की आपण जनता जनार्दनाला संबोधित करावं. की मी पवार साहेबांना विनंती करतो, आपण जनता जनार्दनाला संबोधित करावं. बोलतायत आदरणीय पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब बोलतायत. हात वर करायचा, जोरदार करायचं.
अशा सभेचे अध्यक्ष माजी आमदार कुमार गोसावी, आपल्या सगळ्यांचे उमेदवार ज्यांना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा पाठिंबा आहे, काँग्रेस पक्षाची साथ आहे, राष्ट्र राष्ट्रवादीचे ते सहकारी आहेत, असे सचिन दोडके, माजी महापौर अंकुश काकडे, काका चव्हाण, शेवाळे बापू, प्रकाश मस्के, किरण चव्हाण पाटील, भागाचे ज्येष्ठ नेते बापूसाहेब धनकवडे, सूरज कारखानकर, स्वाती कोकळे, विशाल चावले, नवनाथ फाळके, व्यासपीठावरचे अन्य सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनी, सात आठ महिन्याच्या पूर्वी देशाच्या लोकसभेची निवडणूक झाली आणि या लोकसभेच्या निवडणुकीला काही प्रश्न होते. देशाचे प्रधानमंत्री देशामध्ये ठिकठिकाणी जाऊन त्यांच्या पक्षाला चारशे खासदार मिळावेत अशी विनंती करत होते. पार्लमेंटमध्ये मी अनेक वर्ष आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकोणीसशे सदुसष्ट साली मी पहिल्यांदा निवडून आलो आणि त्या दिवसापासून आजपर्यंत कधी विधानसभेत, कधी विधान परिषद, कधी लोकसभा, कधी राज्यसभा, गेली छप्पन वर्ष सतत मी निवडून जातो आहे. या सगळ्या कालखंडामध्ये आज प्रधानमंत्री मोदी जो आकडा सांगतात चारशे खासदार, तो कधी पाहायला आम्हाला लोकांना मिळाला नाही. कशासाठी चारशे जागा हवेत?
आज पार्लमेंट चालवायचं म्हणजे तर तीनशे जागा असल्या तरी कारभार करता येतो, ठराव मांडता येतो, ठराव मंजूर करून घेता येतो. चारशेची काय आवश्यकता नाही. पण मोदी साहेबांनी चारशेचा आग्रह पुन्हा पुन्हा धरला. यामुळे देशाच्या अनेक लोकांना शंका वाटायला लागली आणि ती शंका म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना आपल्याला दिली. हा देश एकसंघ आहे, त्याचं महत्त्वाचं कारण बाबासाहेबांची घटना. आता त्या घटनेमध्ये काही बदल करायचा असला, परिवर्तन करायचं असेल तेव्हा जादा खासदारांची आवश्यकता ही असते. आणि माझ्या सरकारला एक शंका आहे की मोदी साहेब चारशे जागा चारशे जागा हे पुन्हा पुन्हा सांगतायत, याचा अर्थ बाबासाहेबांची जी घटना आहे त्या घटनेमध्ये त्यांना काहीतरी परिवर्तन करावं अशी रास्त शंका आज अनेकांच्या मनामध्ये. आणि हे व्हायचं नसेल तर आपल्याला काही निकाल घ्यावे लागते. हे व्हायचं नसेल तर आपल्याला एक मोठी संख्या एकत्रित करावं लागेल आणि त्यासाठी आम्ही देश पातळीवर प्रयत्न केले. आम्ही लोक एकत्र बसलो, दिल्लीमध्ये बैठक घेतली. सोनिया गांधी होत्या, rahul gandhi होते, मी स्वतः होतो, दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल होते, तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते, केरळचे मुख्यमंत्री होते, कर्नाटकचे मुख्यमंत्री होते, समाजवादी पार्टीचे नेते ते त्या ठिकाणी होते. आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं काय वाटेल ते करू, पण घटनेला हात लावून द्यायचा नाही. आणि घटनेला हात लावून द्यायचा नसेल तर त्याला विरोध करण्याची भूमिका घेणारं एखादं संघटन उभं केलं पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही बिहारमध्ये बैठक घेतली आणि एक संघटन उभं केलं. त्या संघटनाचं नाव इंडिया. त्या इंडिया संघटनाच्या मार्फत देशाच्या घटनेचं रक्षण करण्याचा प्रयत्न आम्ही लोकांनी केला आणि त्याच्यामध्ये यश आलेले आहे.
निवडणूक होऊन गेली, आता महाराष्ट्राची निवडणूक आली, जी देशाची निवडणूक आली, जी होऊन गेली, त्याच्यामध्ये महाराष्ट्राने मोठं काम केलं. या महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस खासदार असतात, त्या अठ्ठेचाळीस खासदारांच्या जागेपैकी आम्हा लोकांना तीस जागेवर तुम्ही लोकांनी विजय दिला आणि त्याचाच परिणाम आम्ही देशाच्या घटनेच्या रक्षणासाठी महाराष्ट्राची शक्ती ही संसदेमध्ये देऊ शकतो. तुम्हा लोकांना धन्यवाद द्यायला पाहिजे की या भागामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला तुम्हा सगळ्यांच्या उमेदवार supriya sule यांना मोठ्या मतांनी विजयी केलं आणि मताचा विक्रम करण्यामध्ये आज मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या भागाच्या बहुसंख्य लोकांनी आपला मताचा पाठिंबा सुप्रियाला दिला. ही गोष्ट मी कधी विसरू शकत नाही. लोकसभेची निवडणूक झाली, आता महाराष्ट्राची निवडणूक आहे आणि या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये प्रयत्न चालू आहे काही लोकांचा की राज्य पुन्हा हातामध्ये घ्यायचं. लोकशाहीमध्ये राज्य हातामध्ये घ्यायला कोणाची तक्रार नाही, लोकांचा पाठिंबा असला तर लोक समाधानी असले. आज महाराष्ट्रात स्थिती काय आहे? कोणता वर्ग आज खुश आहे? महिलांचा विभाग बघा, आज महाराष्ट्रामध्ये एक चर्चा चालू आहे की महिलांच्यासाठी काही नवीन कार्यक्रम घेण्याची तयारी राज्यकर्त्यांची आहे. मुख्यमंत्री असो, त्यांचे सरकारी असो, ते ठिकठिकाणी सांगतात की महिलांच्यासाठी अनेक योजना करतोय माझी लाडली बहीण. माझी काय हरकत नाही, बहिणीला तुम्ही सन्मान देत असला तर मला आनंद आहे. पण वस्तुस्थिती काय? आज महाराष्ट्रामध्ये एका बाजूला लाडली बहीण म्हणायचं आणि तिला संरक्षण द्यायचं नाही. युती सरकार महाराष्ट्रात होतं, या सगळ्या काळामध्ये महाराष्ट्रात महिलांचे अत्याचार वाढले. गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये सहा हजार स सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी महिलांचे अत्याचार झाले, त्याची नोंद आहे. याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये दर तासाला पाच महिलांच्या अत्याचाराच्या तक्रारीची नोंद आज राज्य सरकार करेल. राज्यामधल्या चौसष्ट हजार महिला आणि मुली आज बेपत्ता आहेत. याचा अर्थ काय समजायचं? राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis साहेब, त्यांचा जिल्हा नागपूर आणि या नागपूरमध्ये तेरा हजार मुली आणि महिला बेपत्ता आहेत. एका बाजूला म्हणायचं लाडकी बहीण आणि दुसऱ्या बाजूने महिलांचे अत्याचार वाढत आहेत, त्याच्याकडे झुंकूनही बघायचं नाही. याचा अर्थ एकच आहे की महिलांच्या हिताची दखल करण्याची ताकद आणि दृष्टी आज भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे जे सरकार आहेत त्यांच्यामध्ये नाही. आणि त्यामुळे त्यासाठी ते मत मागायला येत असले तर आमच्या मताचा पाठिंबा त्यांना आम्हाला देता कामा नये. हा निकाल घेण्याच्या उद्देशी आज गरज आहे. दुसरा महत्त्वाचा वर्ग जो महाराष्ट्रामध्ये आहे, तो म्हणजे महाराष्ट्राचा शेतकरी. आज काय अवस्था आहे या देशामध्ये? सामान्य माणसाचा भुकेचा प्रश्न, देशाचा अन्नधान्याचा प्रश्न काळ्या आईची इमान राखणारा हा शेतकरी राखतो. पण त्या शेतकऱ्याची काय स्थिती? आज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा शेतकऱ्यांची आत्महत्या आहे. आज माहिती जी घेतली आम्ही, महाराष्ट्रामध्ये आज वीस हजारांपेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. गेल्या सहा महिन्यामध्ये बाराशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आणि आपलं जीवन संपवलं. मे महिन्यामध्ये दोनशे सहा आणि जूनमध्ये एकशे त्र्याण्णव शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. देशात सर्वात जास्त शेतकरी आत्महत्या आत्महत्या महाराष्ट्रामध्ये होत आहे. जो शेती पिकवतो, भुकेची गरज भागवतो, तो आत्महत्येच्या रस्त्यात जातो. का घडतं हे? त्याचं कारण एकच आहे, त्याच्या शेती भांडवलाचा किंमत मिळत नाही. ते जे काही पिकवतो त्याला बाजारात किंमत नाही. ते पिकवण्यासाठी जे औषधं लागतो, बी बियाणे लागतात, खतं औषधं लागतात, या सगळ्याच्या किमती दिवसेंदिवस वाढायला लागली आणि त्यात ते झेपत नाही. आणि त्यामुळे तो कर्जबाजारी होतो. कर्जबाजारी झाला की सक्तीची वसुली होती, घरातली भांडी कुंडी बाहेर काढली जातात, समाजात वेदच होते आणि त्याचा परिणाम काही वेळेला नाईलाजाने शेतकरी आत्महत्याच्या रस्त्याने जाऊ शकतो. आणि ही अवस्था आज महाराष्ट्रामध्ये झाली आहे. तुम्ही महाराष्ट्र पुढे न्यायचं असेल तर महिलांचा सन्मान आणि शेतकऱ्याचे जीवन सुधारणं याच्यामध्ये तडजोड होऊ शकत नाही. पण आजचे राज्यकर्ते त्या बाबतीत काही करायचं आहे.
महाराष्ट्र राज्य त्याचा अभिमान तुम्हाला मला आहे. यशवंतराव चव्हाणांच्या सारखा एक कर्तृत्ववान मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभले. आणि एक वेळ एकोणीसशे साठ साली याच पुणे जिल्ह्यामध्ये शिवनेरीला छत्रपतींच्या जन्मस्थानी चव्हाण साहेबांनी जाहीर केलं की आम्ही हे राज्य महाराष्ट्र राज्य सामान्य माणसाचं राज्य हे करणार आहे आणि त्याच्यात महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. त्या काळामध्ये सबंध देशामध्ये महाराष्ट्राचा नंबर हा पहिला होता. कशासाठी? तर दरडोई उत्पन्नाच्यासाठी. आता फडणवीसांचं सरकार आहे, तुम्ही लक्षात घ्या, यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री होते त्या दरडोई उत्पन्न हे महाराष्ट्राचं पहिल्या नंबरवर होतं. आणि devendra fadanvis मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर आज महाराष्ट्राचा नंबर सहावा आहे. महाराष्ट्र घसरलेला आहे आणि राज्याची निर्यात ही महाराष्ट्राची अधिक होती, आज त्याचा वाटा फक्त सोळा टक्के. सर्व दृष्टीनं महाराष्ट्र हा अडचणीत यायला लागलेला आहे. तिसरी गोष्ट आहे, त्याच्या डोक्यावरचं ओझं कसं कमी करायचं. माझ्याकडे देशाची शेती खात्याची सत्ता होती, आत्महत्या वाढल्या. त्यावेळचे प्रधानमंत्री मनमोहन सिंग होते. त्यांना मी सांगितलं की या आत्महत्या वाढताची काही गोष्ट बरी नाही आणि आत्महत्याचं कारण त्याच्या डोक्यावरचं कर्जाचं ओझं. त्यांनी विचारलं मला काय करता येईल. मी सांगितलं हल्ली या देशातल्या सोळा उद्योगपतींच्या डोक्यावर कर्ज होतं जवळपास अठरा हजार कोटी, आणि केंद्र सरकारने या उद्योगपतींचं कर्ज माफ केलं. अठरा लोकांचं इतकं कर्ज माफ होऊ शकतं आणि जो शेती करतो, अन्नधान्य पिकवतो, तो संकटात आला, निसर्गाच्या लहरीपणाने त्याला मदत करायची नाही हे धोरण काही योग्य नाही. त्याला मार्ग काढायचा असेल तर शेतकऱ्याच्या डोक्यावरचं कर्ज हे माफ केलं पाहिजे. आणि माझ्याकडे शेतीची सूत असताना आम्ही एकाहत्तर हजार कोटीचं कर्ज माफ केलं आणि शेतकरी संकटातून बाहेर काढलेले आहे. अनेक गोष्टी या ठिकाणी केली, पण ज्यांच्या हातात सत्ता आहे ते मात्र अशा गोष्टीकडे दुर्लक्ष करतात. कोणतं काम त्यांनी सांगितलं? साधी गोष्ट आहे, त्याचा अभिमान आपल्याला वाटावा अशी बाब आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तिथं शिवछत्रपतींनी एक किल्ला उभा केला. गेले अनेक वर्ष तो किल्ला समुद्रामध्ये आहे. पाण्याचा किल्ला, त्याला कधी धक्का बसला नाही. त्या किल्ल्याच्या जवळ केंद्र सरकारने शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला. त्या पुतळ्याचं अनावरण करायला narednra modi आले. अनावरण केलं आणि एक महिन्याच्या नंतर तो पुतळा पडला, मोडला, त्याचे तुकडे झाले. चौकशी केली, हे कसं झालं? सांगण्यात आलं की समुद्रावर वारा होता आणि त्या वाऱ्याने पुतळा पडला. आज तुम्ही मुंबईमध्ये गेलात तर इंडिया गेट नावाचा भाग आहे समुद्र किनारा, ताज हॉटेलच्या जवळ, आणि त्या ठिकाणी एकोणीसशे साठ साली चव्हाण साहेबांनी पुतळा उभा केला. जवळ समोर समुद्र आहे, समुद्राचा वारा आहे. साठपासून आजपर्यंत इतकी वर्ष झाली त्या पुतळ्याला धक्कासुद्धा लागला नाही. मुंबईमध्ये शिवाजी पार्कमध्ये तुम्ही जावा, त्या ठिकाणी महाराजांचा पुतळा आहे, पलीकडे समुद्र आहे, मोकळं मैदान आहे, प्रचंड वारा असतो, तिथं पुतळ्याला काही झालं नाही. पुणे शहरामध्ये शिवाजी मिलिटरी स्कूल तुम्ही बघितलं असेल, तिथे शिवाजी महाराजांचा पुतळा साठ सत्तर वर्षाच्या पूर्वी किंवा त्याहीपेक्षा आधी उभा केला, कधी त्या पुतळ्याला धक्का लागला नाही. पण सिंधुदुर्गचा पुतळा पडतो कसा? आणि ही गोष्ट स्पष्ट झाली की त्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार होता, पुतळा खरेदीमध्ये भ्रष्टाचार होता आणि काम कुणाच्याकडे होतं? आज जे राज्यकर्ते आहेत, भाजपचे लोक आहेत, त्यांच्या हातामध्ये हे काम होतं. शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार करायला जे लोक थांबत नाही ते महाराष्ट्रातल्या सामान्य लोकांची भ्रष्टाचारातून सुटका करतील याचा विश्वास कसा ठेवायचा? आणि अशा अनेक गोष्टी हे सातत्याने महाराष्ट्रामध्ये व्हायच्या. महागाई हे एक मोठं दुःख आहे. आज महिलांना प्रपंच चालवणं अवघड झालं. गॅस सिलेंडरच्या किमती वाढल्या, अन्नधान्य, भाजीपाला, डाळी, खाद्यतेल या सगळ्या गोष्टींच्या किमती वाढल्या.
आणि सामान्य माणसाला संसार चालवणं हे अवघड होऊन बसलेलं आहे. त्या महागाईचं त्याची सुटका नाही. खाद्य तेल त्याच्या किमती एवढ्या वाढल्या तर स्वयंपाकघरात फोडणी द्यायला सुद्धा महाग झाली आणि तेलाचे भाव तब्बल चाळीस ते पन्नास रुपयापेक्षा अधिक वाढले आणि त्याच्यामध्ये करसुद्धा केंद्र सरकारने वाढीव दराने टाकले. आणि या सगळ्या गोष्टीचा त्रास हा सामान्य माणसाला होतो. या सगळ्यातून सामान्य माणसाची सुटका करायची असेल तर एकच काम करू शकतात आणि ते काम उद्याच्या अठरा तारखेला करायचं. ते काम करायचं असेल तर त्या अठरा तारखेला तुम्हाला सगळ्यांना एकच निकाल घ्यावा लागेल. मतदान केंद्रावर जाणं, जी खूण सचिन दोडकेंची आहे ती खूण लक्षात ठेवणं, ती तुतारी वाजवणारा माणूस या खुणेचं ध्यानात ठेवून त्याच्यासमोरचं बटन दाबणं हे काम तुम्हाला लोकांना करायचं आहे. एका गोष्टीचा मला अभिमान आहे, गेले अनेक वर्ष सचिन दोडके या ठिकाणी मतदारसंघामध्ये तुम्हा लोकांच्याच काम करतात. काका चव्हाण आहेत, श्री गोसावी आहेत, अन्य सहकारी आहेत, या सगळ्यांनी या भागातल्या जनतेची अनेक वर्षांपासून सेवा केली. मागच्या निवडणुकीमध्ये फार थोड्या मताने सचिनचा पराभव झाला, पण मी पराभव झाल्याच्या नंतर त्यांना भेटायला आलो तर दुसऱ्या दिवशीपासून हा ग्रस्त पराभव झाला याचं दुःख सोडलं, लोकांचे प्रश्न सोडवायला घराबाहेर पडला. अशा प्रकारे काम करण्याच्याबद्दल एक आदर्श म्हणून ज्यांचा लौकिक आहे असा उमेदवार आज या मतदारसंघातून तुम्हा सगळ्यांच्या समोर उभा आहे. शेजारच्या मतदारसंघात, पर्वती मतदारसंघात सर्व अश्विनी कदम उभे आहेत, त्यांना त्या ठिकाणी जे कोणी तिथले सहकारी असतील त्या सगळ्यांनी सहकार्य करायचं ही भूमिका घेतली पाहिजे. मी मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलात याबद्दल तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो. याच्यानंतर घेतो याच्यानंतर आणखी दोन सभा असल्यामुळं मी काय अधिक वेळ घेऊ इच्छित नाही, पण सचिन दोडके, अश्विनीताई या दोघांची खूणची एकच आहे. या दोघांच्या खुणेला स्मरणात ठेवा आणि मोठ्या मताने या दोघांना विजय करा. मी तुम्हाला शब्द देतो की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या सगळ्या उमेदवारांना तुम्ही शक्ती द्या या राज्यामध्ये परिवर्तन करून दाखवू. देशाचा एक नंबरचं राज्य हा जो लौकिक होता, जो हल्लीच्या काळात घसरला, ते राज्य पुन्हा एक नंबर आणू आणि महाराष्ट्राचा लौकिक वाढवू, हीच गोष्ट या ठिकाणी मानतो आणि पुढच्या सभेला जायला तुमची परवानगी घेतो. जय हिंद.